भगवान बाबा हनुमानजी को प्रणाम, महानत्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव वाईट प्रवृत्तीच्या शक्तीने जखडले, परमात्मा एक मार्गातच दुःखाला सोडविले. माझे नाव सौ. चंदाताई जयदेवजी भोयर आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. मार्गात येण्याआधी आम्ही अनेकातील देवी देवतांची पूजा करून सुद्धा माझे कुटुंब खूप दुःखी होते. आमच्या सर्व कौटुंबिक जीवनामध्ये अपयशच होते. माझ्या कुटुंबात एकूण 14 सदस्य आहेत. कुणालाही कुटुंबामध्ये सुख शांती नव्हती. त्यामुळे नेहमी मी आपल्या पतीजवळ म्हणायची की आपण कोणत्या तरी मार्गात जाऊ, पण सर्वच म्हणायचे की आपण या सेवेत आहोत तर सर्व ठीक होईल. परंतु या सेवेत असूनही कोणाला कोणत्याच प्रकारचे सुख समाधान मिळत नव्हते. आमचा मुख्य व्यवसाय म्हणजे शेती असून त्या शेतामध्ये खूप सुंदर पीक दिसायचे, पण पीक घेतले तर त्याचे पाव भागच आम्हाला मिळायचे. असे वाटायचं की शेतात इतके कबाळ कष्ट करून शेवटी पाव भागच आपल्या हाती लागलं. एवढ्या मोठ्या कुटुंबाचे कशाप्रकारे उदरनिर्वाह करावे, मुलांना शिक्षण कशाप्रकारे शिकवायचे, असे खूप प्रश्न निर्माण झाले. ही सेवा सोडून आपण दुसऱ्या मार्गात जाऊ असे माझे व माझ्या सासूबाईचे विचार होते. पण माझ्या घरचे व्यक्ती नाही म्हणायचे. घरी एकाला दुःख आले की लगेच दुसऱ्याला पण दुःख येत होते. त्यामुळे मी आणि माझी सासूबाई खूप घाबरलो होतो. एकदा गुरुपौर्णिमेचा दिवस होता. आम्ही तिन्ही जावा रोवणी करायला शेतामध्ये गेलो होतो. अचानक 12 वाजेच्या सुमारास माझी सासूबाई माझ्या मुलीला घेऊन घराशेजारीच एका घरी बसायला गेली. त्या घरचा मुख्य व्यक्ती हा वैद्य आहे असे माझ्या घरचे सर्वांचे म्हणणे होते. त्यामुळे मी आणि माझ्या पतींनी घरातील सर्व सदस्यांना त्यांच्या घरी जायला मनाई केली होती. पण माझी सासूबाई म्हणायची की तो काय करणार आहे आम्हाला. माझी सासू त्यांच्या घरून परत आली तेव्हा माझे पती घरीच होते. ती म्हणाली की माझी प्रकृती बरी वाटत नाही. म्हणून माझ्या पतीने विचारले की नेमके काय झाले आहे. त्यानंतर माझ्या सासूबाईंनी घरी सर्वांना सांगितले की मी त्या शेजारच्या घरी गेली तेव्हा तेथे त्यांच्या घरी मला एक विचित्र बाई दारामध्ये उभी दिसली. तेव्हा मी खूप घाबरली. माझ्या छातीमध्ये कसतरी वाटायला लागले. नंतर माझ्या घरच्या सदस्यांनी इतर सेवेतील तीर्थ करून माझ्या सासूबाईला दिला, पण काहीच आराम झाला नाही.
त्यामुळे काही वेळानंतर लगेच त्यांना माझ्या भासऱ्यांनी दवाखान्यात नेऊन डॉक्टरी उपचार केले. त्यांनी ज्या चाचण्या करायला लावल्या त्यांचे सर्व रिपोर्ट सामान्य निघाल्या. नंतर रात्री जवळ जवळ 7 वाजता इतर सेवेतील आरती केली. आरती झाल्यानंतर माझी सासूबाई बेभान झाली होती. तेव्हा मी तिला जेवण आणि औषधी सुद्धा दिली. त्यामुळे सासूबाई म्हणाली की तुम्ही आता झोपा, मला बरं वाटत आहे. त्याच रात्री 12 वाजता माझी सासूबाई अचानक ओरडून जागेवर उठून बसली. त्यामुळे सर्वजण बाहेर आले, तर बघता बघता त्यांच्या तोंडातून फेस निघायला लागला. त्यामुळे आमच्या कुटुंबातील व्यक्तींना काय करावे काहीच सुचत नव्हते. नंतर मी तिला पाण्यामध्ये साखर घोळून पाजली, तेव्हा काही क्षणातच माझ्या सासूबाईचा मृत्यू झाला. काही दिवसानंतर कुटुंबामध्ये कोणाला ताप येणे, रात्रीला झोपेत काहीतरी बळबळणे असे त्रास होऊ लागले. एके दिवसी इतर सेवेतील आरती करत असताना माझ्या डोक्यात कसतरी वाटायला लागले आणि छातीमध्ये सुद्धा दुखायला लागले. त्यामुळे मी खाली बसली. म्हणून माझ्या पतीने मला फोटो समोर बसायला सांगितले. तेव्हा मला काहीच भान नव्हते व माझ्या अंगात माझी सासू आली आणि म्हणाली की काहीतरी फिकर करा, परमात्मा एक मार्गात जा, नाही तर 8 दिवसात ही आणि माझा भासरा माझ्यासारखेच मरणार आहेत. घरा शेजारच्या वैदानेच माझा जीव घेतला आहे. त्यामुळे हा वैद फक्त परमात्मा एक मार्गालाच भिवू शकतो, नाही तर घरात खूप मोठी हानी होणार आहे. मग मी शुद्धीवर आली व मी माझ्या पतीला विचारले की काय झाले आहे मला. तेव्हा त्यांनी सर्व हकीकत मला सांगितली. त्यामुळे मी खूप घाबरली. त्याच दरम्यान माझ्या भासऱ्यांना सुद्धा तापाने घेरले होते. नंतर मी, माझ्या 2 जावा, माझे पती आणि माझे दीर आम्ही सर्वांनी विचार केला की आता काय करायचं. तेव्हा माझ्या भासऱ्यांना काहीच होश नव्हता. मग काही वेळानंतर त्यांचा ताप कमी झाला व त्यांना माझ्या पतीने काय करावं असे विचारले. आपल्या घरात भूतबाधेचे असे प्रकार घडत आहेत. माझी पत्नी चंदाच्या अंगात आई येत आहे, कसं करायचे? त्यामुळे मोठे दादा म्हणाले की ठीक आहे, आपण परमात्मा एक मार्गात जाऊ, पण मार्गात कसे जायचे हे आम्हाला माहीत नव्हते. त्यामुळे आमच्या घरा शेजारचे मार्गातील सेवक श्री खुशालजी तुमसरे यांना घरी बोलावून सर्व हकीकत सांगितली. तेव्हा मी खूप रडत होती. त्याच दिवशी रात्री 8 वाजता माझे पती त्यांच्यासोबत जाख या गावी गेले.
तेथील मार्गदर्शक श्री सुधाकर शहारे यांना पूर्ण हकीकत सांगितली. त्यामुळे मार्गदर्शक काकाजींनी छान असे मार्गदर्शन केले व संपूर्ण घराची साफसफाई करून 2 दिवसानंतर कार्य घेण्याकरिता यायला सांगितले. त्यामुळे दुसऱ्या दिवसापासूनच माझ्या अंगात भूत वगैरे येणे बंद झाले. त्यामुळे आमचा विश्वास या मार्गावर पूर्णपणे बसला. आम्हाला मार्गदर्शक काकाजींनी घराची साफसफाई करण्याकरिता शब्द देताच माझ्या प्रकृतीमध्ये सुधारणा होऊ लागली. दुसऱ्या दिवशी आम्ही सर्व देवी देवतांचे विसर्जन केले. माझ्या मोठ्या जाऊ यांनी बीड या गावाला जाऊन इतर सेवेचा फोटो वापस केली. तिसऱ्या दिवशी माझे भासरे श्री खुशालजी तुमसरे यांच्या सोबत जाख या गावाला गेले. मार्गदर्शक काकाजींनी आम्हाला 3 दिवसाचे साधे कार्य दिले. त्या 3 दिवसांच्या कार्यामध्येच मला झालेली भूतबाधा कायमची दूर झाली. नंतर 7 दिवसाच्या कार्यामध्ये भगवंताच्या कृपेने कुटुंबात पूर्ण सुख शांती लाभली. तेव्हापासून मी आणि माझे कुटुंब तत्व, शब्द आणि नियमांनी वागत आहे. आम्ही कोणतेही काम करण्या अगोदर सुरुवातीला भगवंतांचे नाव घेऊनच कार्य सुरू करतो, त्यामुळे ते काम सुद्धा पूर्ण होते. अशी खूप महान कृपा आहे या मार्गात. महानत्यागी बाबा जुमदेवजी यांनी आम्हा सर्व दुःखी मानवाला या धर्माची शिकवण देऊन सर्वांचे जीवन सुखमय केले. मार्गात आल्यापासून आमच्या कुटुंबात सुख समृद्धी आहे आणि माझं सर्व कुटुंब आज या मानवधर्मात सुखी समाधानी जीवन जगत आहे. या मार्गामध्ये आम्हाला कुटुंबात भगवंताची जागृत व महान कृपा पाहायला मिळाली. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव सौ. चंदाताई जयदेवजी भोयर. पत्ता मुजबी पो. बेला त जी. भंडारा. सेवक नंबर 52075. मार्गदर्शक श्री सुधाकरजी शहारे मु. जाख. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.